नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर नवरात्री सुरू झाली आहे आणि अशातच भरपूर लेडीज उपवास करतात, तर त्यांना रोज रोज साबुदाणा खिचडी आणि वरई खाऊन खूप कंटाळा आलेला असतो. तर अशातच मी तुमच्यासाठी एक अफलातून अशी स्वीट डिश घेऊन आलेली आहे. फुल ऑफ न्यूट्रिशन्स आणि कॅलरीजनी ती भरलेली आहे. तर ही स्वीट डिश म्हणजे साबुदाणा कस्टर्ड. आपल्या बाकी रेसिपींसारखंसुद्धा हे साबुदाणा कस्टर्ड करायला सोपं आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. चला तर मग असं साबुदाणा कस्टर्ड फटाफट कसं करायचं ते आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला एका कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेऊन घ्यायचं आहे. 2 जणांसाठी कस्टर्ड करण्यासाठी अर्धा लिटर दूध इनफ आहे. फुल ऑफ क्रीम हे मिल्क आपण इथे यूज केलेलं आहे. थोडं दूध हे असं गरम झालं की एका वाटीमध्ये केसर आणि असं 2 चमचे दूध काढून ठेवायचं आहे बाजूनी आणि बाकी दूध आटवायला घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपलं दूध इथे छान गरम झालेलं आहे. बघा आता साधारण याला 15 ते 20 मिनटं लागतील आहे थोडं दूध घट्ट होण्यासाठी. बघा इथे उकळीसुद्धा आलेली आहे आपल्या दुधाला. तर दुधाला याप्रमाणे उकळी आल्यानंतर आपण यामध्ये विदाऊट कस्टर्ड पावडर हे कस्टर्ड बनवणार आहोत. तर त्यामुळे आपण यामध्ये घालणार आहोत काजूची पावडर. मी इथे साधारण 10 ते 15 काजूंची पावडर करून घेतली होती. तुम्ही वाटीने जर मोजाल तर 1 वाटी आपण काजूची पावडर यामध्ये घालायची आहे. खूप छान थिक असं हे मिल्क होतं काजूची पावडर वापरल्यामुळे. तुम्ही बघू शकता इथे छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध शिजण्याच्या अगोदरच आपल्याला ही काजूची पावडर यामध्ये घालायची आहे, जेणेकरून दूध छान घट्ट होईल. आता दूध इथे थोडं थिक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता सायसुद्धा आलेली आहे दुधाला. आणि अशा थोड्या थिक झालेल्या दुधामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखरचंसुद्धा पाणी होईल आहे, तर त्यामुळे आपण ते शिजतानाच साखर यामध्ये घालायची आहे. आपण विदाऊट कस्टर्ड पावडर हे कस्टर्ड बनवत आहोत, तर दुधामध्ये साखर घातल्यामुळे सुद्धा दूध लवकर थिक होईल. बघा मी इथे 1 वाटी साखर घातलेली आहे दोघा जणांसाठी. छोटी वाटी मी यूज केलेली आहे इथे. या पद्धतीने साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला दूध छान प्रकारे आटवून घ्यायचं आहे. अर्धा लिटर दूध आपलं एकदम अर्ध व्हायला हवं. बघा आता साखर मेल्ट झाल्यावर आपण यामध्ये घालणार आहोत केसरचं दूध, जे आपण बाजूने बनवून घेतलं होतं ते आपण यामध्ये घालणार आहोत अशा पद्धतीने, जेणेकरून जे केसर आहे त्याचा आणखी रंग दुधाला येईल. तुम्ही इथे बघू शकता मी दूध घातलेलं आहे आणि त्यासोबत मी हे शिजवलं होतं. बघा याचा रंग तुम्ही बघू शकता, एकदम छान असा येलो कलर आपल्या दुधाला आलेला आहे. मस्त. आता छान प्रकारे हे दूध अर्ध झालं आहे, घट्ट झालेलं आहे. तर आपण यामध्ये आता घालणार आहोत, मी इथे अर्धी वाटी साबुदाणा भिजू घातला होता, तर नेहमीपेक्षा थोडा जास्त पाण्यामध्ये मी तो साबुदाणा इथे भिजू घातला होता. तर तो आपल्याला आता या कस्टर्डमध्ये घालायचा आहे, दुधामध्ये घालायचा आहे. तर साबुदाणा जास्त शिजवायला नको म्हणून आपण तो जास्त पाण्यामध्ये भिजवलेला होता. बघा, ज्या पद्धतीने खिरीमध्ये आपण साबुदाणा शिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला यामध्ये सुद्धा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. खूप शिजवण्याची गरज नाही, कारण तो आपण खूप छान असा भिजवलेला आहे. बघा, आता एकदम कमी आचेवर हा होऊ द्यायचा आहे. हा थोडा अजून घट्ट आपल्याला हवा आहे, तर आपण या पद्धतीने तो करून घेणार आहोत गरम. आणि असा तो गरम झाला की आपण एक चमचाभर वेलची पूड यामध्ये घालतो आहोत. मस्त. आता तीसुद्धा छान मिक्स करून घ्यायची, याचा खूप छान फ्रेग्रन्स आपल्या कस्टर्डला लागतो. मस्त. तुम्ही बघू शकता आपलं इथे जे कस्टर्ड चा जो थिकनेस आहे तो खूप परफेक्ट असा आलेला आहे. मी तुम्हाला इथे दाखवते, इतकाच थिकनेस आपल्याला हवा आहे. मस्त. आता गॅस बंद करायचा आहे आपला आणि एका वेगळ्या बाउलला हे संपूर्ण साबुदाणाचं जे कस्टर्ड आहे ते काढून घ्यायचं आहे. एकदम गरमागरम आपल्याला ते सर्व करायचं आहे, त्यामुळे गरमच आपण ते एका बाउलमध्ये काढून घेतो आहोत. बघा, संपूर्ण कस्टर्ड या पद्धतीने काढून झाल्यावरती मी यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालते आहे, जसं की खजूर मी इथे वापरले आहे, 4 खजूर. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे किशमिश. या पद्धतीने अगदी थोडे थोडे ड्रायफ्रूट्स आपल्याला घालायचे आहेत, दोघांसाठीच आपण कस्टर्ड बनवतो आहोत. 2 ते 3 वॅलनट मी इथे घातलेले आहेत, 4-5 बदाम मी यूज केलेले आहेत आणि भरपूर असे डाळिंब मी यामध्ये घातलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स आणि डाळिंब आपल्याला छान मिक्स करायचे आहेत.
मस्त. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये फ्रूट्ससुद्धा घालू शकता. बनाना, ॲपल, जे पण फ्रूट्स तुम्हाला आवडत असेल तुम्ही यामध्ये घालू शकता. परंतु जास्त फ्रूट मी दुधासोबत प्रिफर करत नाही, त्यामुळे मी फक्त डाळिंब यूज केलेलं आहे. आता हे मिक्स झालेलं मिश्रण आपल्याला एका बाउलला सर्व करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे कस्टर्ड बनवलेलं आहे. आता तुम्ही याला गार्निश करण्यासाठी सुद्धा काही ड्रायफ्रूट्स आणि भरपूर असे डाळिंब यूज करू शकता. मस्त दिसतं, एकदम टेम्पटिंग आणि गरमागरम आपण हे सर्व केलेलं आहे. जितकं हे बनवायला सोपं आहे, खायला एकदम खास लागतं. काही लेडीज जे आहे उपवासामध्ये तिखट खात नाही, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता एकदम भन्नाट दिसत आहे. एक बाऊल जरी तुम्ही ही कस्टर्ड खाल्ली तरी तुमचं पोट आरामात भरेल आहे. इतकं हे फुल ऑफ कॅलरीज आहे. तुम्हाला काहीतरी खाल्ल्यासारखंसुद्धा वाटेल. उपवासामध्ये खूप वेगवेगळे क्रेविंग्स होत राहतात, कारण आपल्याला असं वाटत राहतं सतत आपलं पोट भरलं नाही आहे किंवा आपण तेच ते खाऊन बोर झालेलो असतो. त्यावेळी असं स्वीट डिश जर मिळाली तर एकदम आपला दिवस बनेल आहे आणि तुम्हाला गरबा करायला एकदम छान ताकद येईल आहे. ड्रायफ्रूट्स आहे यामध्ये, फ्रूट्स आहेत आणि दूध आहे, त्यामुळे खूप हे हेल्दी अशी रेसिपी मी आज तुम्हाला दाखवली आहे. तर अशीच हेल्दी रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवरात्री स्पेशल रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा, माझं यूट्यूब चॅनल बघत रहा. Thank you.